आई मरीमाता, ओम नमः शिवाय.
आम्ही मॅडमनी गाडी ओळखली बरोबर आहे.
कालीच फाटलेलं हृदय तुटलं. माझ्या आईमध्ये माताचं नाव घ्यायला मला लईच बरं वाटलं. माझ्या आईपाशी आलोय आज आणि झापुक झुपुक पिक्चरचा पोस्टर आता माझ्या सोबत आहे. आणि माझा पंचवीस एप्रिलला झापुक झुपुक पिक्चर अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या जगात लागणार नाही. आणि अख्ख्यांनी, माझ्या फॅन लोकांनी, माझ्या काळजाच्या टुकल्यांनी, म्हणजे माझे फॅन माझं देव आहेत, तुम्ही अख्ख्यांनी जायचं थिएटरमध्ये, फुल कल्ला करायचा, झापुक झुपुक टायलीत झाक्या मारायचं, पिक्चर नक्की बघायचं. आणि आज मला आनंद आहे की माझ्या आईपाशी मी आलोय आणि मला पोस्टर बिस्टर सोबत माझ्या सोबत आहे हातात. आणि तुम्ही अख्खी माझी फॅन, मला माहिती आहे पिक्चर डोक्यावर घेणार नाही आणि हिट करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. आई मरीमाता, ओम नमः शिवाय. शिव शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार, गणपती बाप्पांचा जय जयकार.